देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प जल जीवन मिशन अंतर्गत धारणी जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या मार्गदर्शनाखाली युद्धस्तरावर वैयक्तिक नळ जोडणीचे कामे धारणी आणि चिखलदरा पंचायत समिती अंतर्गत ग्रामीण क्षेत्रात केली गेली आहे. केंद्र सरकारच्या उद्दिष्टानुसार जल जीवन मिशन अंतर्गत वैयक्तिक नळ जोडणीद्वारे दरडोई पंचावन्न लिटर शुद्ध पिण्याचे पाणी पुरवठा करणे अपेक्षित आहे. या जल जीवन मिशनची जल परीक्षा येणाऱ्या उन्हाळ्यात होणार असून सदर जल जीवन मिशन की भीषण या प्रश्नाचे उत्तर सुद्धा या काळातच मिळणार आहे. जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग धारणी कार्यालय यांच्या मार्गदर्शनाखाली वैयक्तिक नळ जोडणीचे काम टार्गेट एक मिशन या तत्वावर चालून करण्यात आले आहे, ज्यामध्ये बहुतांश गावातील कामे कंत्राटदाराद्वारे मनमर्जीप्रमाणे करून केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला अपयशी करण्याचा षडयंत्र रचला आहे. आतापासूनच गावांमध्ये नियमबाह्यपणे वैयक्तिक नळ जोडणी केली गेल्यामुळे बहुतांश गावांमध्ये पाण्याची कमतरता भासत आहे. नळ जोडणी करताना सर्व्हिस लाईनवरच स्टँड पोस्ट देऊन व निकृष्ट फेरूलचा वापर केल्यामुळे बहुतांश मेन सर्व्हिस लाईनमधून पाणी सातत्याने लिकेज होत असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. म्हणूनच उन्हाळ्यात जल जीवन मिशन की भीषण या प्रश्नाचे उत्तर लवकरच मिळणार असून संबंधित जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपविभाग धारणीचे पितळ उघडे सुद्धा यावेळी नक्कीच होणार असल्याची शक्यता ग्रामीण क्षेत्रात वर्तविली जात आहे. हे विशेष. तसेच या टार्गेट एक मिशन जल जीवन मिशन कामाबाबत मोजमाप पुस्तिका संबंधित अभियंत्यांकडून कोणत्या पद्धतीने तयार केली जाते याकडे अनेकांचे लक्ष लागले आहे. मेळघाटच्या जमिनीवर स्वच्छ भारत मिशन सारखे हाल जल जीवन मिशनचे सुद्धा होणार हे मात्र नक्की. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.